नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या shivankala या संस्कृती चॅनलवर. इथे मी काठपदर साडीचा ब्लाऊज डिझाईन करून दाखवणार आहे. सगळ्यात आधी नेहमीप्रमाणे गळपट्टी तयार करून घ्यायची आहे. अस्तराचे दोन भाग मी जोडून घेतलेले आहेत आणि कॅनव्हास पेपर ठेवून त्याला मधोमध शिलाई करून घेत आहे. त्याच्यानंतर जादाचा भाग मी कापून टाकलेला आहे आणि साईडने अस्तर दुमडून घेत आहे. याच्यानंतर जादाचं जे कापड आहे ते मी कापून टाकलेलं आहे, मधोमध एक नॉच करून घेतलेला आहे. इथे काठपदरापासून मी थोडे पॅच तयार करून घेणार आहे. त्याच्यासाठी मी कॅनव्हास घेतलेला आहे आणि तो कॅनव्हास काठावर ठेवून मी इथे शिलाई करून घेणार आहे. हा पॅच खांद्यावर येणार आहे. एकच त्याच्यामुळे मी एकच साईड दुमडलेली आहे. बाकीचा जो भाग आहे तो आर्महोलकडे येणार आहे. सेम तसंच मी दुसरा पॅच तयार करून घेतलेला आहे. जादाचं कापड कापून टाकलेलं आहे. आता मध्ये जो पाठीवर लावायचा पॅच आहे तो आडव्या काठात मला नको होता. मग मी काठ ॲडजस्ट करून बघितला आणि तो पॅच तयार होतो की नाही याचा अंदाज घेतला आणि त्याप्रमाणे त्याचं कटिंग करून मधोमध शिलाई मारून घेतली, जेणेकरून ज्या काठावरच्या रेषा आहेत त्या मला उभ्या पाहिजे होत्या, त्याच्याप्रमाणे मी तो पॅच रेडी करून घेतला. इथे मी दाब शिलाई दिली आणि कॅनव्हास पेपर जो कापलेला होता तो त्याच्यावर उलट साईडला ठेवून चारही बाजूने त्याला शिलाई करून घेतली. याच्यानंतर जादाचा जो कापड होता तो मी कापला आणि फक्त दुमडण्यापुरताच तिथे काठ ठेवलेला आहे. सावकाश अगदी काठ दुमडायचा आहे. कट्स पाहिजे तर आपण इथे देऊ शकतो, पण मी इथे कोणत्याही प्रकारे कुठेही कट दिलेला नाही आहे.
साईडला व्यवस्थित दुमडून घ्यायचं आणि इथे शिलाई करून घ्यायची आहे. कॉर्नरला जे कापड राहतं ते इथे मी कापून घेतलेलं आहे. अशा प्रकारे माझे सगळे पॅच तयार झालेले आहेत. आता नेहमीप्रमाणे अस्तर आणि मेन फॅब्रिक आपल्याला जोडून घ्यायचं आहे. उलट सुलट बाजू नीट बघायची आणि अस्तर जोडत जायचं. पहिल्यांदा कमरेकडून जोडून घ्यायचं, म्हणजे बाकीच शिलाई घालायला सोपं जातं. व्यवस्थित नेहमी हात फिरवून अगदी दोन्ही बाजू सेम करून अस्तर जोडायचं आहे आणि जादाचं जे कापड आहे ते मी इथे कापून टाकत आहे. आणि मधोमध त्याच्या मी एक रेषा आखून घेतलेली आहे, ज्याचा उपयोग मला गळपट्टी ठेवून गळा शिवण्यासाठी होईल. इथे आपण टाचण्या टोचू शकतो. मी डायरेक्टच शिलाई मारायला सुरुवात केलेली आहे. कॉर्नर अगदी व्यवस्थित शिवून घ्यायचे आणि मध्ये जे जादा कापड असतं ते आपल्याला कापून घ्यायचं आहे. हा जो मधला पॅच आहे, जो मी जादा भाग कापून टाकलेला आहे, तो हुकपट्टी लूकपट्टी याच्यासाठी त्याचा वापर होतो. त्याच्यानंतर मी इथे दाब शिलाई द्यायला सुरुवात केलेली आहे. गळपट्टी नीट उलटवून घ्यायची आणि दाब शिलाई घालायला सुरुवात करायची. कॉर्नरला पण व्यवस्थित शिलाई करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर टक्सचं मार्किंग करून घ्यायचं. 4.5 इंचाचा टक्स मी इथे आखून घेतलेला आहे आणि दोन्ही टक्स मी इथे शिलाई करून घेणार आहे. डबल शिलाई नेहमी मी देते. त्यानंतर तयार केलेले पॅच इथे मी लावणार आहे.
जादाचा जो भाग कापला नव्हता मी, तो कापून घेतला इथे आणि तो पॅच मी इथे जोडून घ्यायला सुरुवात केलेली आहे. गळ्याच्या साईडने पहिल्यांदा तो भाग शिवून घेतला. आर्महोलकडे जादाचा जो काठ होता तो मी आकारात कापून घेतलेला आहे आणि तिथे शिलाई दिली. दोन्ही भाग तसेच मी जोडून घेतले. त्याच्यानंतर जो मधला पॅच होता तो मी व्यवस्थित जोडून घेणार आहे. यानंतर मला लेस लावायची आहे. इथे मी साडीला मॅचिंग, ब्लाऊजला मॅचिंग अशीच लेस घेतलेली आहे. सोनेरी किंवा भगव्या कलरची लेस ही मी घेतलेली नाही आहे. सोनेरी कलर त्याला साडीत नव्हता आणि भगवा कलर या काठात दिसला नसता, म्हणून मी इथे राखाडी कलरची लेस लावत आहे. गळ्याला दोन्ही साईडने मी लावून घेतलेली आहे. डबल शिलाई देखील इथे मी करून घेतलेली आहे. त्याच्यानंतर मधला जो पॅच होता त्याचे कॉर्नर मी जरा कापून घेतलेत आणि तिथेही मी लेस लावून घेतली, जेणेकरून ब्लाऊजला एक फिनिशिंग येईल. आणि जी आपली शिलाई जी आहे पहिल्यांदा पॅच तयार करताना घातलेली ती इथे कुठेही दिसणार नाही. आणि आपल्याला अशी इथे लेस लावायची नसेल तर इस्त्रीने आपण कॅनव्हास पेपर दुमडू शकतो. इथे मी आता आर्महोलपासून लेस लावायला हळूहळू सुरुवात केलेली आहे. त्यानंतर इथे ती सावकाश अगदी दुसऱ्या पॅचच्या ठिकाणी शिवत आणायची आहे. मध्ये एक कॉर्नर आहे, तिथे छोटीशी दुमड द्यायची आहे आणि सावकाश अगदी लेस लावून घ्यायची आहे. याला डबल शिलाई करून घ्यायची आहे. अशा प्रकारे ही ब्लाऊज डिझाईन तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.